परंतु एक मोठी बातमी आहे, जागतिक घडामोडींमुळे आता शेअर बाजारामध्ये सुद्धा पडझड झाल्याचं पाहायला मिळतंय. निफ्टी 265 अंकांनी कोसळलाय, तर इस्रायलनं इराणवर हल्ला केल्यानं शेअर बाजाराची ही पडझड झाल्याचं पाहायला मिळतंय. इस्रायलनं इराणवर हल्ला केल्याचा मुंबई शेअर बाजारावरती चांगलाच परिणाम झालाय. बाजार सुरू होताच सूचकांक 900 अंकांनी कोसळलाय, तर निफ्टी ही 265 अंकांनी कोसळलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे सध्या आपल्यासोबत आहे. चंद्रकांत सर.
सिद्धेश, ही एक जागतिक स्तर पातळीवरची मोठी घडामोड आहे. इस्रायलने इराणवर फार जबरदस्त हल्ला केला आणि एक युद्धच एक प्रकारे सुरू झालेलं आहे आणि या युद्धाचा परिणाम शेअर बाजारावरही झालेला आहे. आज सकाळी जेव्हा शेअर बाजार उघडला तेव्हा प्रथम 800 अंकांनी, नंतर तो 900 अंकांपर्यंत शेअर मार्केट सूचकांक कोसळला आणि निफ्टी जवळपास 265 अंकांनी कोसळला आहे. तर ह्याबाबत काही आपण शेअर बाजारातील तज्ज्ञांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की संध्याकाळपर्यंत आणखी पडझड होण्याची शक्यता आहे, कारण जसं हे युद्धाची तीव्रता वाढत जाईल त्याचा परिणाम शेअर बाजारावर होतच राहील. दुसरीकडे एअर इंडियाने पण आपली अनेक विमानं जी लंडनला जाणार होती ती परत वळवलेली आहेत. तर या इस्रायल आणि इराण युद्धाचाही आता जागतिक पातळीवर फार मोठा फटका बसण्याची शक्यता दिसते सिद्धेश.
धन्यवाद चंद्रकांत सर, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्याचा परिणाम आता मुंबईच्या शेअर बाजारावरती सुद्धा झालेला आहे. जागतिक घडामोडींमुळे शेअर बाजारामध्ये पडझड झाली आहे. निफ्टी 265 अंकांनी कोसळलाय. तर इस्रायलनं इराणवरती हल्ला केला आणि त्याचा परिणाम आता अखेर शेअर बाजारावरती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणखी संध्याकाळपर्यंत याच्यावरती परिणाम होऊ शकतो असं सुद्धा तज्ज्ञांकडून आता समजतंय. निफ्टी हा 265 अंकांनी कोसळलाय. त्यामुळे आता जागतिक घडामोडींचा मोठा परिणाम मुंबईच्या शेअर बाजारावरती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेअर बाजार उघडताच आता ही पडझड झाल्यानं गुंतवणूकदारांमध्ये सुद्धा आता